नमस्कार मित्रांनो, हे चणे आहे मी कालच भिजू घातले आणि एका कापडमध्ये बांधून ठेवले, तर असे त्याला कोंब आलेले आहे. तर याची आपल्याला आता छानपैकी मिसळ बनवायची आहे. आणि हे असे कोंब आलेले असले तर खूपच छान पौष्टिक असते. बघा छान असे कोंब आलेले आहे. आम्ही कोंब म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते पण सांगा. कुकर ठेवला, कुकरमध्ये पाणी घालते. जास्त पाणी घालायचं नाही, थोडंच वर येईपर्यंत. बस या पद्धतीने एक तेजपत्ता आणि कलमी आणि दोन सीटी काढून घेते. दोन टमाटर छान पिकलेले, एक कांदा मिक्स धरते. हे सर्व टाकून हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण आणि जिरं टाकून मी मिक्सी धरून घेते. पेस्ट मी पॅन ठेवला, पॅनमध्ये दोन चम्मच तेल टाकते. तेल छान गरम झालं, ते ही ना डॅन्स करायली, जिरं पण डॅन्स करायला. बघा कांदा पण टाकून घेतला आणि टमाटर पण टाकत आहे. छान भाजून घेते. कांदा आणि टमाटर छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घेते. नंतर पेस्ट टाकते. आता आपला कांदा आणि टमाटर छान भाजलेला आहे, पेस्ट टाकून घेते त्याच्यामध्ये. आपण केला तो पेस्ट आहे बघा, तो पण टाकून घेते आणि छान भाजून घेते. ग्रेव्ही छान घट्ट होण्यासाठी आहे ना मी बेसनचा वापर करत आहे. एक चम्मच बेसन छान भाजून घेते याच्यामध्येच. छान परतून घ्यायचं, जेणेकरून घुटोळे वगैरे बनले नाही पाहिजे. तुम्ही कशी करता चना मसाला मला सांगा. बघा छान तेल सुटलं आहे ग्रेव्हीला. हळद टाकून घेते, चवीनुसार मीठ, लाल शिमला मिरची पावडर, तुमच्या तुम्हाला जसं कमी जास्त त्या प्रमाणामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि छान आहे ना मिक्स करते. बघा बेसन पण छान भाजल्या गेलं आणि हा मसाला पण छान भाजून घेते एकदा. बेसन टाकल्यामुळे आहे ना आपला जो चना मसाला आहे तो छान घट्ट होतो किंवा घट्ट बनतो. किती छान कलर आला, अप्रतिम. छान भाजून घ्यायचं अशा पद्धतीने. माझे सासरे आहे ना चना मसाला जेव्हा करत होते ना तेव्हा आहे ना असं बेसन वापरायचे. बघा सुंदर कलर आलेला आहे. कोथिंबीर पण टाकून घेते आणि कोथिंबीर आहे ना ती पण परतून घेते. मी ज्या पद्धतीने बनवत आहे ना त्या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा, खूप छान असते. एकदम साध्या पद्धतीमध्ये सांगत आहे मी, काही मसाला वापरला नाही मी जास्त. बघा छान कलर आला. आणि आहे ना मी चणा आहे ना टाकून घेते. बघा कसा आपला चना मसाला किती छान झाला आणि ग्रेव्ही पण छान बनली. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला एकदा सांगा कॉमेंट्समध्ये, आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते पण सांगा. मी याच्यामध्ये काय काय आणखी बदल करायला पाहिजे होता किंवा काय टाकायला पाहिजे होतं ते पण सांगा. बघा आपला चना मसाला सुपर तयार झाला, अप्रतिम. बघा तडका लावायचा आहे मला, त्याच्यासाठी मी तेल घेतलं, हिरवी मिरची, लाल तिखट, झणझणीत चना मसाला आपला तयार झालेला आहे. नक्की एकदा ट्राय करा. आता प्लेटमध्ये काढते. झणझणीत चना मसाला कोणताही मसाला न वापरता घरगुती साहित्यामध्ये आणि हेल्दी ही रेसिपी. गार्निश करायचं शेवणी आणि कोथिंबीर. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी मी. धन्यवाद.